नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे बैलपोळा. आणि या बैलपोळ्यासाठी जे सजावटीचं साहित्य असतं त्याची नाशिकमध्ये दिंडोरी नाका येथे मोठी बाजारपेठ फुललेली आहे. दिवसभर शेतकरी येत आहेत आणि आपल्या बैलाला सजवण्यासाठी जे काही साहित्य लागतंय ते खरेदीसाठी त्यांनी गर्दी केलेली आहे. आणि तुम्ही बघत असाल का जो शेतकऱ्याचा मित्र आहे, आयुष्यभर शेतकऱ्यांसाठी जो राबतो आणि त्याचासुद्धा एक दिवस सन्मान व्हावा यासाठी खरं म्हणजे हा बैलपोळ्याचा सण आपल्या पूर्वजांनी सुरू केलेला आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी बाजारपेठेत जाऊन आपला जो बैल आहे त्याला सजवण्यासाठीचं साहित्य खरेदीसाठी गर्दी केलेली आहे. तुम्ही बघत आहात की हार, गोंडे, कपडे, घुंगरं किंवा वेगवेगळे जे रंगीत कापडं असतील किंवा शिंगांना लावणारा जो हिंगूळ म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे रंग, त्याच्यानंतर गोंडे, पागोटं, रंगीत कपडे, आरशे, घरचे जे मातीचे बैल आहे त्यांच्या पूजेसाठी सुद्धा जे लागतं जे चौरं ते खरेदीसाठी सुद्धा शेतकरी गर्दी करत आहे. तुम्ही बघत आहात की कशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईनचे वेगवेगळ्या प्रकारचे गोंडे, वेगवेगळ्या प्रकारचे जे कलर आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या माथुट्या आहेत किंवा बैलांचं जे बाशिंग आहे, बैलांच्या गळ्यामधले घोगरं आणि जे आणि पोळ्याला ज्याचा जास्त मान असतं ते चौरं ते सुद्धा अतिशय महाग झालेलं आहे. हे चौरं कसं तयार केलं जातं या संदर्भात सुद्धा मी एका या क्षेत्रामध्ये गेली चाळीस पन्नास वर्ष काम करणाऱ्या एका महिलेची मी मुलाखत घेतली. करताय तुम्ही?
हा, तीस चाळीस वर्ष झाले. माठवट्या, मोरक्या, कासरे. भाव बी कमी राहायचं, आता भाव बी नाही आहे आणि माल बी लय महागाचे झाले आता. पूर्वीपेक्षा आता लयच बदल झालाय. आता याला कारण आता सरकारने काढले, आता आपण काय करणार आहे त्याला? ट्रॅक्टर झाले आता, बैल विकून टाकले.
म्हणजे कशामुळे? ट्रॅक्टरमुळे परिणाम झाला.
हा, आता बैलच नाही राहिले ना, त्याच्यामुळं आता काय. पण आता काय करते, परवडत नाही आता. पोटासाठी तर बसायला लागत आहे. रुपये आठाण्यावर धंदा आहे आता फक्त बस. बैल नाही, काही नाही, आता आम्ही काय करणार आहे? हा, बरोबर आहे ना?
तंत्रज्ञान वाढलं, ट्रॅक्टर आले त्याच्यामुळे.
हा, ट्रॅक्टर वाढले आता जास्त.
भावामध्ये किती फरक झाला?
हा, भावामध्ये लय फरक झालाय. चंद्रभागा केशव आलाट.
आणि त्यांनी सांगितलं की आता महागाई वाढलेली आहे, बैलांची संख्या कमी झालेली आहे, ट्रॅक्टरमुळं बैल कमी झालेले, त्यामुळे आमच्या धंद्यावर परिणाम झालेला आहे. परंतु आमचा पारंपरिक व्यवसाय आहे, त्यामुळे तो आम्हाला तो सोडता येत नाही, त्याबद्दल त्या बोलतायत. पोळ्याच्या निमित्ताने सगळे दोर असतील किंवा जे बैलांचे जे काही इतर जे साहित्य आहे ते सुद्धा आज विक्रीला मोठ्या प्रमाणावर आलेले आहे. शिंगांना लावण्यासाठी जो रंग आहे तो रंग इथं उपलब्ध आहे, वेगवेगळ्या प्रकारचा गेरू वगैरे हिंगोळ हे सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळत आहेत. आज दिवसभर बैलांचं साहित्य खरेदी करण्यासाठी शेतकरी येत होते. शेतकऱ्यांनी बैलांच्या गळ्यात घालण्यासाठी जे घोगर असतील, घुंगरं असतील, नवीन नवीन वेगवेगळ्या डिझाईनच्या ज्या माथुट्या असतील त्या खरेदी केल्या. आणि बाजारपेठेमध्ये अनेक मोठमोठे दुकानं लागलेले आहेत. आता तुम्ही बघा, इथं हिंगोळ दिसतो, रंग दिसतात, वेगवेगळ्या प्रकार वेगवेगळ्या प्रकारचे रंग तुम्हाला इथं दिसतील. शेतकरी खरेदी करत आहेत.
पोळ्याच्या साहित्याने, विविध रंगीबेरंगी साहित्याने बाजारपेठ अक्षरशः फुललेली आहे. बैलांची संख्या जरी कमी झालेली असली तरी ग्रामीण भागामध्ये म्हणजे नाशिक शहराच्या बाजूला जे काही शेतकरी राहतात ते मात्र मोठ्या प्रमाणावर शहरात येऊन बैलांच्या सजावटीचं जे साहित्य आहे ते खरेदी करतात. आणि ग्रामीण भागात अनेक ठिकाणी आजही मोठ्या प्रमाणावर पोळ्याचा सण साजरा केला जातो. पोळ्याच्या अगोदरच्या दिवशी बैलांना आंघोळ घातली जाते, त्यांना सजवलं जातं, त्यांचे शिंग साळून त्याला कलर देऊन शिंगांना गोंडे बांधले जातात. अनेक गावांमध्ये बैलांची भव्य अशी मिरवणूक ढोल ताशाच्या गजरात काढली जाते. घरोघरी बैलांची पूजा केली जाते. यानिमित्त बैलांना पुरणपोळीचं जे अन्न आहे ते दिलं जातं आणि बैलपोळ्यानिमित्त पुरणपोळीचा स्वयंपाक घराघरामध्ये केला जातो. अतिशय उत्साहाच्या वातावरणात पूर्ण महाराष्ट्रामध्ये विशेषतः ग्रामीण भागामध्ये बैलपोळ्याचा सण अतिशय उत्साहामध्ये साजरा होत आहे. बैल सजावटीसाठी जे मानेत घालण्यासाठी जे हार असतात, शिंगांना बांधण्यासाठी जे रंगीत कपडे किंवा गोंडे म्हणतो आपण त्याला, कपाळावर लावण्यासाठी जे आरशाची सजावट केलेलं बाशिंग असतं, पायामध्ये घालण्यासाठी पितळी घुंगरं किंवा शेपटीला लावण्यासाठी रे रंगीत गोंडे, तसेच पायामध्ये काही जे तोडे रंगीबेरंगी किंवा काळे तोडेसुद्धा काही लोक नजर लागू नये म्हणून घालतात. अशा पद्धतीने पोळा हा सण साजरा केला जातो. आपल्या कृषी संस्कृतीमध्ये बैलाला फार मान आहे, कारण बैलाशिवाय ही शेती होऊ शकत नाही, आपल्या पूर्वजांना माहिती होतं. आणि तोच जो उत्सव आहे, तोच सण आजही नवीन पिढीने तो सुरू ठेवलेला आहे. शहरामध्ये जरी बैल नसले तरी मातीच्या बैलाची घरी पूजा केली जाते, पुरणपोळीचा सण केला जातो आणि मातीच्या बैलांची पूजा केली जाते. अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा बैलपोळा सण साजरा केला जातो. व्यावसायिकांच्या मात्र तक्रारी आहेत, कारण बैल कमी झालेले आहे, महागाई वाढलेली आहे आणि हा व्यवसाय सोडता येत नाही, कारण पूर्वीपासून ते करत आलेले आहेत. तर मंडळी, पोळ्याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.